आषाढी शुद्ध एकादशी निमित्ताने वाखरी येथे पोहोचलेल्या आळंदी येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट देऊन श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचे दर्शन घेतले फडणवीस यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या समवेत पालखी खांद्यावर घेऊन दिंडी सोहळ्यात सहभाग घेतला टाळ मृदुंग आणि विठू माऊलींच्या गजरात वातावरण भक्तिरसात न्हावून निघाले प्रारंभी श्री संत ज्ञानेश्वर महाराज पारखीचे प्रमुख विश्वस्त योगी निरंजन नाथ यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांचे माऊलींची प्रतिमा देऊन स्वागत केले वाखरी येथे जिल्हा प्रशासनाने वारकरी भाविक यांच्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या सोयी सुविधांची पाहणी देखील मुख्यमंत्री फडणवीस यांनी केली वारकऱ्यांसाठी करण्यात आलेल्या सुविधांबाबत त्यांनी समाधान व्यक्त केले यावेळी आमदार समाधान अवताडे आमदार गोपीचंद पडळकर अभिजित पाटील विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार पोलीस विशेष महानिरीक्षक सुनील फुराली पोलीस विशेष महानिरीक्षक सुनील फुलारी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद महापालिका आयुक्त सचिन ओंबासे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी माजी आमदार रामसातपुते यांच्यासह हजारो वारकरी भाविक उपस्थित होते अशाच नवनवीन अपडेट्ससाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका